हे पोट कमी होण्यासाठी तर असे पायामध्ये गॅप ठेवायचा आहे आपला, जेवढं जमेल तेवढं. आणि एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. तर तुम्ही हे हात असाही नेऊ शकता किंवा हे असाही, जसं तुम्हाला जमेल तसं करायचं आहे. फक्त हा तीर बसला पाहिजे इकडं आपल्याला साईडला. काही हे असं केलं तरी चालेल, असं किंवा हे असं केलं तरी चालेल, जसं तुम्हाला शक्य होईल तसं करायचं आहे. आणि पायामध्ये जेवढा तुम्हाला जर खूपच असे होत असतील तुमचे लांब असे पाय तर तसेही करू शकता, किंवा असेही किंवा असेही, असे जरी केलं तरी चालेल. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. तर प्रत्येक एक्सरसाइजचे आपल्याला दोन दोन राऊंड करायचे आहेत, कमीच कमी दोन दोन. झालं तुम्हाला शक्य तर तीन राऊंड करा, पण कमीच कमी दोन तरी नक्कीच करायचे आहेत. त्यामधली दुसरी एक्सरसाइज, असं बसायचं आहे आपल्याला. हे हात घ्यायचे आहेत असे, असे घट्ट घ्या किंवा असे घ्या, किंवा एखादी बॉटल वगैरे काही हातामध्ये घेतलं तरी चालेल. पाणी घेऊ शकता याच्यामध्ये, किंवा हे हे बघा, एक, दोन, होईल तितकं. हे आपले पंजे आहेत ना, आता तुम्हाला दिसत नाही, हे पंजे आहेत ना, ह्याच्या बाहेरून यायचं आहे आपल्या. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आता परत इकडून इकडं, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. तुम्हाला जमेल तेवढे करा. खूप वजन आहे तुमचं, तेवढं जमत नाही, असं बाहेरून हात न्यायला जमत नाही किंवा बाहेरून जे हातामध्ये घेतलंय ते जमत नाही. जेवढा हात जाईल तेवढा, इतका जात आहे इतकं करा, इतका जात आहे इतकं करा. तुम्ही म्हणता बाई इतकं कसं, तर हे काय काय जणांचं हे जर खूप मोठं असेल ना तर पुढं वाकल्या जात नाही, त्यामुळे जेवढा तुमचा हात, आणि हे कमी करण्यासाठीच आहे हे जे आहे ना आपलं हे हे कमी करण्यासाठीच एक्सरसाइज आहे ही. आणि केव्हाही तुम्ही कधीही बसून करू शकता. तुमचं वय खूप आहे तरी करू शकता, वय कमी आहे तरी करू शकता, वजन खूप आहे तरी करू शकता. करून बघा, इथलं वजन आपलं कमी झालं की पूर्ण शरीर आपलं एकदम सडपातळ दिसतं. आणि बऱ्याच लेडीज आहेत, इथे लेडीज आहेत ज्या गृहिणी आहेत, त्यांचं इथंच वजन जास्त आहे. तर तुम्ही नक्की करायचं आहे. कमीत कमी ही एक्सरसाइज तुम्हाला जेवढी जमेल तेवढी करा. शंभर वेळा जमली तर खूपच छान. तर आपला एक राऊंड झालेला आहे, आपण आणखीन एक राऊंड हाच करूया. आता हातानंच करत आहे मी. हे बघा, एक, दोन, ज्यांना फास्ट जमत आहे त्यांनी फास्टही करा. तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. हे झाले वीस वेळा केली. आता ह्या साईडनं वीस वेळा करायची आहे. होईल तितकी फास्ट करा पण. एक, ज्यांना जमती त्यांना, ज्यांना ना अजिबात फास्ट जमत नाही आहे त्यांनी अजिबात फास्ट करायची नाही, एकदम स्लो करायचं आहे. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस आणि वीस. ते आपण तीन राऊंड केलेले आहेत. तर तुम्ही असे थर्टीचे तीन राऊंड करा. लवकर जर पाहिजे असेल तर. हे पूर्ण आहे ना असं एकदम ताटून जातं आपलं, असं स्नायू एकदम म्हणतो ना असे आखडलेले असतात ना, ते मोकळे व्हायला मदत होते. पाय ताट ठेवायचे आहेत असे. आणि हे जर थकवा आला तर दोन मिनटं हे धरायचं इकडं आणि होईन तितकं ह्यालाही झोकण्याचा प्रयत्न करायचा आहे. होईल तितकं वाका, तुम्हाला खूप जास्तच वाकता येत आहे तर जास्त वाका, कमी वाकता येत आहे तर कमी वाका. जसं जसं आपलं पोट कमी होईल ना तसं तसं आपलं असं खाली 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 झोपता येणार आहे. आणि सुरुवात आहे तर काही काही जणांचं तर असं अंगठे येणारही नाहीत, नाही आले काही हरकत नाही, प्रयत्न करा. असे आले तरी चालतील किंवा असे आले तरी चालतील, जसं तुम्हाला जमेल तसं होईल तितकं होल्ड करायचं आहे, धरून थांबायचं आहे. दहा सेकंद थांबा, पंधरा सेकंद थांबा, जेवढं तुम्हाला जमेल तेवढं थांबायचं आहे. आणि बघा, सुरुवातीला जर एक्सरसाइज करत असाल ना तर तहान खूप लागते. ते एका बाटलीमध्ये कोमट पाणी घ्यायचं करून आणि सिप सिप प्यायचं आहे ते पाणी आपल्याला, घोट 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 घोट. तेही खूप जास्त नाही प्यायचं, पण होईल तितकं कोमट पाणीच घ्या, कारण आपण एक्सरसाइज करतो, आतून आपली बॉडी गरम झालेली असते आणि त्यावरनं थंड पाणी, त्यामुळं होईल तितकं गरम पाणीच प्या.
तर चला, ही झालेली आहे एक्सरसाइज. आता यातलीच आपण दुसरी एक्सरसाइज बघूया. ते आपल्याला घाम बघा, मला मी दोन एक्सरसाइज केलेल्या आहेत आणि अजिबात ऊन नाही आहे तरी घाम आलेला आहे. घाम यायला एकदा सुरुवात झाली ना, बरोबर म्हणजे बरोबर आपल्याला घाम येतो. आणि सुरुवातीला करत असाल मग तो खूपच घाम येतो. एक होल्ड करू शकत असाल तुम्ही असं तर होल्ड करायचं आहे. फक्त हे आपलं आहे ना पूर्णपणे खिचलं पाहिजे, असं एकदम कानाच्या वरतून हात आला पाहिजे. थांब, तुम्हाला वाटतं की बाबा मी थांबू शकते, थांबू शकता. दहा सेकंद. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत इकडून एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. किंवा तुम्हाला वाटतं बाबा मला असा हात नाही पकडायचा, तर तुम्ही असंही करू शकता किंवा हे असंही करू शकता. जसं तुम्हाला जमेल तसं करा. हे बघा, किंवा असं फास्ट करायचं आहे, फास्टही करू शकता. हे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. तर ही एक्सरसाइज तुम्ही बसून करू शकता, खुर्चीवरती बसून करा, अशी मांडी घालून करा किंवा हे पाय असा लांबून करा. जसं तुमच्या शरीराला जमेल, जसं तुम्हाला झेपेल तसं एक्सरसाइज ह्या आपल्याला करायच्या आहेत. अगदी करायला सोपे आहेत, कुणीही करू शकता, वय तुमचं कितीही असू द्या. आणि ज्यांना इच्छा आहे की बाबा मला ॲक्टिव्ह राहायचं आहे, वजन कमी करायचं आहे, त्यांनी अगदी छोट्या छोट्या गोष्टीपासून सुरुवात केली ना तर बरोबर फरक पडतो, म्हणजे पडतोच. कारण मीही माझी ती जर्नी चालू आहे, मीही याच एक्सरसाइज करून माझा वेट सात किलो कमी केलेला आहे आणि अजूनही माझी जर्नी चालूच आहे. तर तुम्ही तरीही चालेल, असं बसलं तरी चालेल, जसं तुम्हाला जमेल तसं बसा. तर मी असं बसते आणि आपल्याला घ्यायचा आहे दुपट्टा, घ्या कुठलाही एखादा दुपट्टा घ्यायचा आणि हे हे बघा, असं पूर्णपणे स्ट्रेच करायचं आहे आणि तो होईल तितकं ना होल्ड करायचा आहे आपल्याला. दहा सेकंद करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. परत या साईडने यायचं आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. हे पूर्ण आपलं असं नाही एवढं स्ट्रेच म्हणजे असं एवढं खिचल्या जातं ना, हे इतकं दुखतं इतकं दुखतं. आणि वजन कमी करायचं आहे तर ते दुखलंच पाहिजे, ते चांगल्यासाठीच आहे आपल्या. तर तुम्ही असं करायचं आणि परत होईल तितकं जेवढं तुम्हाला शक्य आहे तेवढ्या वेळेस करू शकता तुम्ही. आणि एकदम बसल्या बसल्या आहे, तुम्ही मांडी घालून बसा किंवा मी आता बसली तशी बसा, जसं तुम्हाला जमेल तसं करा. जेवणाच्या अगोदर करा, जेवण झाल्याच्या नंतर दोन तासानं तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. अगदी करायला सोपी आहे आणि पोटावरचा आणि जो साईडचा फॅट आहे ते कमी होण्यास खूप म्हणजे खूप मदत होते. किंवा असं फास्टही करू शकता. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. बघा, ह्या एक्सरसाइजचे आपण तीस तीसचे दोन सेट केलेले आहेत. तर असे तुम्ही तीन करू शकता, चार करू शकता, जसं तुमच्या इच्छानुसार आहे. तुम्ही करून बघा, एवढं आतमधनं घाम यायला सुरुवात होईल तुम्हाला, आतमधनं हे पूर्ण हे झालं पाहिजे. आणि ज्यांचं काय काहींचे हे दंडाचा भाग खूप मोठा असतो ते दंडही कमी होतील आणि हे पूर्ण साईड फॅट तोही कमी होण्यास मदत होईल. तर नक्कीच करायचं आहे, सर्वांनी करायला सिंपल आहेत.
नक्की करा. सुरुवात केलं तर सगळ्या गोष्टी होतील, होणारच आहेत. नाही वजन कमी झालं तुमचं तर कमीत कमी आहे त्याच्यापेक्षा जास्त तरी वाढलं नाही पाहिजे, तुम्ही फिट राहायला पाहिजे. यासाठी आपल्याला वजनाचं हा घाट घालायचा असतो, एक्सरसाइजही करायलाच पाहिजे. पाहू शकता किती घाम आलेला आहे मला आणि तुमच्यासमोरच मी कुठल्या कुठल्या एक्सरसाइज केल्यात हेही तुम्हाला माहीत आहे. तर एकदम अशा साध्या सिंपल एक्सरसाइज आहेत, एक एका प्रकारचा ब्लॉग म्हणू शकता तुम्ही. आणि ह्याच एक्सरसाइजनं माझ्या स्किनवरती ग्लो आलेला आहे. मी फक्त कुठली काही क्रीम वगैरे काही वापरले नाही, कारण एक्सरसाइज करायची होती मला. तुम्ही पाहू शकता मी वेणी सध्या घातलेली नाही, हे माझं आहे, हे <laughs> सगळं असंच आहे. आणि माझी मुलगी अभ्यास करत आहे, सकाळचा टाईम आहे. तर ह्या साध्या सिंपल एक्सरसाइज करा आणि नक्की वजन कमी करा. वजन कमी करायचं खरंच खूप आपल्याला वाटतं की खूप अवघड आहे, पण अजिबात अवघड नाही. मला या अगोदर वाटायचं की खूप अवघड आहे, मी करू शकेन की नाही. आपण ठरवलं तर सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. फक्त सुरुवात करा मैत्रिणींनो, सगळं व्यवस्थित होईल आणि सगळं होईल होईल तितकं पॉझिटिव्ह विचार करा आणि सगळ्या जे काही निगेटिव्ह आहे त्याच्यापासून दूर राहा. आणि आयुष्य खूप सुंदर आहे, जगायला शिका. दिवसातला एक तास तरी स्वतःला द्या. तर एकदम साधा सिंपल, जसं कोणालाही एक्सरसाइज करता येतील, मी ज्या करत आहे त्याच मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर इथंच आता मी व्हिडिओचा एंड करत आहे. तुम्हाला मात्र व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करायचा आहे. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा आणि मी अजून काय काय करू शकते माझं वजन कमी करण्यासाठी तेही मला सांगा. मी खूप खुश आहे कारण माझं पोट तुम्हाला मैत्रिणींनो सांगते इतकं कमी झालेलं आहे, इतकं कमी म्हणजे हे ना सगळं एक होतं माझं, एक हे हे म्हणजे असे तीन हे पडायचे, पण एकदम असं हे झालेलं आहे. आणि अजूनही मला आता नाही, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे माझं नाही कमी झालं तरी चालेल, पण मला आता वाढू द्यायचं नाही आहे तितकं तरी मला आता मेंटेन ठेवायचं आहे. तर चला इथंच व्हिडिओ मी थांबत आहे. सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.